त्यांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन नवीन स्वागत. तर मी चालू केलं ते गोरं पाणी पाजायला. असं बसले तिथं खाऊन. यांना लवकरच वैरण असते, सकाळी 6च्या अगोदर वैरण टाकलेली असते, कुंड्या भरून ठेवलेल्या असते त्या. आता मी ह्यांना गोरं पाणी पाजून घेते. पाणी पाजायचं. म्हैस आणि रेडी पाणी पाजायला लागली. माझं झालं चालू पाणी पाजायचं गुरांना. आज जरा ऊनच पडलाय, रेडी पण हवा लागली बारकी. कशी करते बघा रेडी, पाणी पिऊ देत नाही म्हशीला. दाव मी वरती पिऊ दे की त्याला पण. असं पाणी प्यायचं चालू आहे त्यांचं. म्हैस तिकडं उभा आहे. लेडीचा जीव बारका पर दमदाटी नाही करते. होय ग ऐ. कुंडे भरून खाली चालली, चावी बंद करते. हो हो अरे चला. आता ही दुसरी गाय सोडून घेते. चला. हिला आता आणते. असं सगळी गुरं पाणी पाजून घ्यायची ती, कारण ऊन बी लई पडलं गुरांना. असे कुंडे भरून ठेवतोय आम्ही. सकाळपारी झाडाचे 10-11 वाजता बांधायचे सावलीला, परत ना धाराच्या टायमिंगला शेडमध्ये बांधायची. धारा पेंट चारायची आणि धारा काढायच्या. सकाळची वैरण शेडमध्ये असती, संध्याकाळची वैरण झाडाखालीच निंबाखालीच टाकतो. दोन्हीकडेही वेगवेगळ्या कुंड्या येत्या, त्याच्यामुळं आम्ही शेडमध्ये संध्याकाळी फक्त बांधतो.
असं पाणी पिते ती. जरा ऊन पडल्याशिवाय पाणी पित नाही ती. इथं झालं पाणी प्यायचं. आणि जरा उन्हात तळल्याशिवाय पण पाणी पित नाही ती. आणि सावलीला मग शांत बसते ती. अशी थांबून थांबून पाणी पिते ही. अशीच. चला, आज लय उशीर झाला. आज रानात जायला जमतंय का नाही काय माहिती आता. बघू आता कसं होतंय तर. झालं का बाय तुझं पेज? बस का? ओढू का आता? चला. कशी आहे आमची राणी. चल राणू बाय. आम्ही चाललोय मोटर चालू करायला. लाईट आली. तरी पाणी भरायचा माझ्यावर नंबर आलाय ना. पाणी पाणी दिला घास हिरवा दिसायला लागला. लय सुकला होता घास. असा हिरवागार झाला घास. सुकला होता लय. झालं चालू. चला, मोटर चालू केली, घरी पाणी भरू. अजून बी चिकूनच आहे इथं. आता मी आले मेंढरांच्या वाघात आणि अशा मेंढ्या कोंडून घ्यायच्या त्या बाजूला. कोंडून घेतल्या. कारण हे तान्या मेंढ्या त्या, ह्यांना बाजूला ह्याच्यात खाऊ देत नाही ना ह्या मेंढ्या. आणि हे नवीन बी आहे, मग ह्यांना बाजूला काढलं आणि आता ह्यांना टाकायचे वैरण, मोरगास. असं सगळ्यांना टाकून घ्यायचं मोरगास आणि पाणी ओतून घेतलं. पाणी पिले सगळे. पाणी पिल्यावर मग इकडं तिकडं कोंडायचे. तर इथं घेतलेत कोंडून म्या.
कुकरी गेले सगळे आता. मोरगास आणला नाही, जमला नाही आणायला. तर ही घासाची कुटी करून ठेवली आहे ही. तर आज हीच मेंढरांना टाकायचं आहे. बघू, टाकून बघते खाते ते का काय. तर चला, मी टाकते आता, मेंढरांना घेते टाकून. हो का, अशी व्हाईट आली बघ. सगळा पाला आता आला. हो का, सगळा उडून पाला आता आला. ही कशी वाट बघते ती माझी. हो का, पाटी भरलेली बघून. चला, आज मोरगास नाही त्यांना, टाकून घेऊ. खाते ते का बघू. हो, कशी खाते ते बघा. काही बी टाका, खाते ती. आमचं म्हणणं असतं फक्त टाका आम्हाला खायला. हो का, कशी टाक खाते ते बघा. कुठेतरी लवकर करून ठेवलेले, तोपर्यंत मोरगास आणूस तर काय करायचं, मग तो टाकून घेतला. अजून ह्याला कोंडलं नाही. चले चले चले. कोंडून चला, ह्याला बसते आणि थोड्या वेळाने शांत होऊन. इथं पाटे आणले तर मी पिंडीसाठी आणि इथं गिरण चालू आहे आमची भरड्यासाठी, भरडा चालू आहे. इथं भाजी आज जेवणामध्ये ही भाजी करायची. ही ह्याचा गरगटा करते ती. ह्या भाजीला चाकवतची भाजी म्हणते ती आणि ही चवीला छान असते बरं. आणि ह्याचा गरगटाच करते ती, पण ह्याची सुकी मोकळी भाजी करते का काय मला माहिती नाही, पण आम्ही तर गरगटाच करतो ह्याचा. तर आता ह्याला निवडून घेते आणि निवडून घेते ह्याला आणि गरगटा करायचा आहे. आणि इथं मी गव्हाचं पीठ दळून घेतलं आहे. ह्याचं बाकी अजून चहा ठेवायचा आहे. आत्ताच आली शेडमधनं. मग ही रानातली भाजी आणलेली ताजी, मगाशी आणली, हे दाखवा म्हणलं तुम्हाला. चला मग, बाय.